नमस्कार, आपल्या सर्वांचं पत्रकार बंधू भगिनींचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. पक्ष बदलला की काही लोक तर्कवितर्क लावून आपापल्या पद्धतीनं चर्चा करत असतात. मी बरेच वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं. मला काँग्रेस पक्षाने भरभरून दिलं, पदं दिली, निवडणुका घेतल्या. परंतु जेव्हा मला आमदारकीचं तिकीट दिलं होतं त्यावेळेला मी आता नाव घेऊ शकत नाही कोणाचं, कारण मला कोणाला बदनाम करायचं नाही. त्यावेळेला काही लोकांनी मला महापौरासाठी निवडणूक लढवली तिथं चुकीचं काम केलं, आमदारकी लढवलं तिथं चुकीचं काम केलं, मी स्टँडिंग कमिटी लढवलं तिथंही चुकीचं काम केलं. आणि म्हणून त्यांना दोष देण्यापेक्षा, त्यांच्यावर रागवण्यापेक्षा आपलाच आपण कुठेतरी संसार थाटावा किंवा कुठेतरी सामाजिक कुठेतरी काम करता येतं, पक्ष कुठलाच वाईट नसतो. मग उद्धव साहेबांची भेट घेऊन मी त्या ठिकाणी काम करायला सुरुवात केली आणि काम करायला सुरुवात केल्यानंतर तिथं वर्षभर काम केलं. नंतर निवडणुका लागल्या. सुरुवातीला मला त्या ठिकाणी 2 तिकीट द्यायचं ठरलं होतं, परंतु त्या ठिकाणी अजून एक तिकीट मागणी झाली आणि आज 2 तिकीटं, परत एक तासानंतर तुम्हाला एकच तिकीट, परत 2-3 तासात तुम्हाला <laughs> 2 तिकीटं, असं करता करता पहाटेपर्यंत एक तिकीट द्यायचं आणि एक दुसऱ्याला द्यायचं असं ठरलं आणि मी त्याला होकार दिला. आणि नंतर एक तासाभरात असं ठरलं की ते दुसरीचकडे निघून गेले आणि म्हणून मला आणि माझ्या पत्नीला निवडणूक लढवावं लागली. माझा प्रत्येक वर्षी वार्ड हा बदलत असतो, एरिया बदलत असतो, बिल्डिंग इकडच्या तिकडं होत असतो. मी ज्यावेळेला त्या ठिकाणी सांगतो की आता हा एरिया इथं पाहिजे, परंतु ते ऐकत नाही, पण दुसऱ्या वर्षी मात्र तो एरिया येतो आणि भलताच दुसऱ्या कुठं गायब होतो. आणि नेरूळ गावाचे 2 तुकडे काही लोकांनी करून घेतले होते, मात्र नंतर 2 तुकडे झाले, गावाचे 2 तुकडे गेले, गावाचे 2 तुकडे गेले, कारण 93 आणि 95 असे 2 विभागून वाढ केले होते. म्हणजे गावाचे तुकडे हे 2015लाच केले होते आणि नंतर आता निवडणूक झाली तेव्हा गावाचे तुकडे 2 झाले, परंतु नंतर काही लोकांना अडचण झाल्या आणि मग त्यांनी त्या ठिकाणी म्हटलं की गावाचं एक गाव पाहिजे आणि तशा पद्धतीने महानगरपालिकेने एक त्या ठिकाणी वार्ड म्हणजे प्रभाग जो आता 24 आहे त्याच्यामध्येच पूर्ण गाव आहे. असं असलं तरी देखील जेव्हा मी काम करतो त्यावेळेला ज्या गोष्टी मला पटत नाही, मी एक निष्ठावान कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता, राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारा, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारा, सामाजिक क्षेत्रात किंवा वेगवेगळे आपण उत्सव करतो त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना बऱ्याच लोकांच्या नजरेत आपण येतो. जेव्हा माणूस सायकलवर असतो तोपर्यंत लक्ष देत नाही, परंतु गाडीत बसल्यानंतर याच्याकडे गाडी कुठून आली. तसं काम करत असताना आपण शाळा, कॉलेज, डिग्री कॉलेज, त्या ठिकाणी रिक्षा युनियन असेल, फेरीवाले संघटना असेल किंवा इतर संघटना असतील, जिम असेल, 3 जिम आता आपल्याकडे आहेत. त्याच्यानंतर पतपेढी आहेत. मी या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून आगरी कोली भवन बनवला, उलव्याला भूमिपुत्र भवन बनवला. त्याच्यानंतर आज आपली पतसंस्थेची एक बिल्डिंग तयार झाली. 2 जिम आपल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून घेऊन ते चालवतो आपण आणि आत्ता मंडळाच्या नावाने आपण एक जिम बनवलेले आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम आपण बरेच, तसं सांगायला तासभर लागेल, परंतु चांगलं जेव्हा काम करतो त्यावेळेला त्रास होतो. आज जेव्हा मला लोक सत्तेसाठी पुढे जातात, परंतु मी जेव्हा शिवसेनेत होतो तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. आदरणीय आत्ताचे उपमुख्यमंत्री त्यावेळेला UD minister होते, पालकमंत्री होते, खासदार राजन विचारे साहेब होते. त्याच्यानंतर बरेच गणेश नाईक साहेबांचं तिकडं वेगळं प्रस्थ आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी असताना देखील त्यावेळेला मला नाही पटलं, तर मी शिवसेना त्यावेळेला सोडली आणि मी सोडून घरी बसलो होतो. परंतु अजितदादांनी मला फोन केला की तुम्ही परत या. त्या दरम्यान मला नाना पटोलेंनी काँग्रेस भवनमध्ये बोलवलं होतं, त्यांचं स्वागत करून घेतलं होतं की तुम्ही 1 तारखेला प्रवेश करा. त्या दरम्यान दादांचा फोन आला. दादांनी त्या ठिकाणी मला बोलवलं आणि तटकरे दादा या ठिकाणी जवळ उपस्थित असताना, त्यावेळेला तटकरे साहेब नव्हते, त्यावेळेला आपले जयंत पाटील साहेब होते. त्यावेळेला मला जिल्हाध्यक्ष नवी मुंबईचा देतो त्यावेळेला सांगितलं होतं, परंतु गावडे साहेब त्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष होते आणि मला वर्षभरानंतर त्या ठिकाणी जिल्हाध्यक्षपद जेव्हा गावडे साहेब गेले त्यावेळेला मला दिलं आणि त्यानंतर मी व्यवस्थितरित्या आता 4 वर्षे जवळपास होत असतील. मग जिल्हा पूर्ण सांभाळणं हे राष्ट्रवादीचं इथं प्राबल्य होतं. नाईक साहेब गेल्यानंतर नाईक साहेबांनी 70% राष्ट्रवादी त्यांच्याबरोबर घेऊन गेले. उरलेले 30% परत 2 विभाग झाले, अजितदादा आणि मोठे साहेब, आणि म्हणून त्याच्यामध्ये परत 2 भाग झाले. अशा परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी नवी मुंबईमध्ये एवढी बलाढ्य ताकद असताना मी समोर काम करत होतो, परंतु दादांचा लक्ष होता, काही लोकांचा माझ्याकडे लक्ष नव्हता आणि कदाचित असं वाटतं की मी जे काम करतो ते काही लोकांना पटत नसल्या कारणानं आणि मग मी कधी सोडतोय याची वाट पाहणं सुरू होतं. आणि जेव्हा आपण काम करतो आपल्या घरच्याला किंवा आपल्या वडीलधाऱ्या माणसाला किंवा कुटुंब प्रमुखाला जेव्हा त्याची शाबासकी दिली जात नाही त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की आपण त्यांना अडचणीत आणण्यापेक्षा आता समजा जर मी राष्ट्रवादीत राहिलो असतो तर नवी मुंबई दिघा ते बेलापूर पट्टीमध्ये आपण त्या ठिकाणी पक्षाला मी ताकद देऊ शकत नव्हतो. मी ही गोष्ट तटकरे साहेबांनी अजितदादांना सांगितलं होतं. माझी जी ताकद आहे, याचा अर्थ ताकद नाही अशी नाही, जी ताकद आहे ती ताकद दिघा ते बेलापूर या विभागामध्ये काम माझं होईल अशा पद्धतीनं तेवढी ताकद नसल्याकारणानं मी त्यांना वेळोवेळी सांगत होतो की मला राजकीय ताकद किंवा शासकीय ताकद तुम्ही द्यावी, परंतु त्या पद्धतीनं त्यांची काही अडचण असू शकते, तर मी नाराज नाही त्यांच्यावर, परंतु आपण त्यांना कुठेतरी अडचणीत येण्यापेक्षा आपण पक्षाची उद्या पक्षाचं कोणी नगरसेवक निवडून आले नाही तर त्या ठिकाणी आपल्याला उगीचच विनाकारण पक्षाला कुठेतरी आपण अडचणीत आपल्या मुलं येऊ शकतो, मग ते मला आवडलं नाही. म्हणून मी त्या ठिकाणी शांतपणे जायच्या आधी मी तटकरे साहेबांना त्यांच्या गावी जाऊन भेटलो, अजितदादांना स्वतः मी पर्सनल भेटलो, त्यांनी मला त्यांची भेट दिली, त्यांनी माझं ऐकून घेतलं. परंतु अजितदादा तटकरे साहेब रायगडमध्ये पूर्ण वेळ बिझी असतात, दादा तिकडं पुणे, पिंपरी चिंचवड आणि त्यांच्या कार्यालयामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत मंत्रालयामध्ये काम करत असतात. त्यांची इच्छा असून देखील आम्हाला वेळ देणं त्यांना जमत नव्हतं आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये मी घरी होतो. मिनवाईल मध्यंतराच्या कालामध्ये पूनम पाटील ही माझी सुकन्या आणि माझे जावई आणि त्यांचा भाऊ यांनी शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि मी एक मला ते खोटं लपवणं जमत नाही. मग माझी जावई आणि माझी मुलगी आणि मुलीचं दीर जेव्हा एका पक्षामध्ये जातात तर माझं आता वय 62 वर्ष आहे आणि म्हणून आपण एकच कुटुंब एकाच पक्षात जर असलं तर आपल्याला एकत्रितरित्या चांगलं काम करता येईल. आणि या ठिकाणी काही लोक फार लबाड आहेत की भगत नामदेव भगतनी काहीतरी घेतलं असेल. मी सगळ्यांना तुम्हाला सांगतो, आता बरेचसे पत्रकार या ठिकाणी आहेत, तर विचार ना करा की मी कुठलेही काही त्यांच्याकडून घेतलेलं नाही, काही गोष्ट आंबे पण नाही आणि खोके पण नाही आणि काय पेट्या पण नाही आणि अजून काय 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 असेल तर ते पण नाही. मी एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे, देवाच्या कृपेने माझ्या मेहनतीनं माझ्याकडे सर्व आहे. फार काय आपल्याला माहिती असतो, फार काय लागत नाही. आता इलेक्शन लढवतोच त्या पक्षाचा, बरोबर आहे, तर त्या पक्षाला ती जबाबदारी असते. आणि आपण बघतो की शिंदे साहेबांनी जेव्हा त्या ठिकाणी उठाव केला आणि संघटनामध्ये त्यावेळेला त्यांची सुरुवात झाली, त्यावेळची परिस्थिती आणि आजची परिस्थितीमध्ये बदल घडलेला आहे.
त्यावेळेला आपण म्हणत होतो काही लोक की यांची शिवसेना ही ठाण्यापुरती मर्यादित आहे. आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या नंबरचा जो पक्ष ज्या ठिकाणी आपल्याला दिसतोय, हे देवालाच माहिती ते शिंदेसाहेब झोपतात कधी, लोकांना त्यांना स्वतःला किती टाईम देतात. कारण आपण पाहतोय 2-2, 3-3, 4-4 वाजेपर्यंत ते काम करत आहेत. अजितदादाही सकाळी 6 वाजल्यापासून काम करतो, परंतु रात्री 4 वाजेपर्यंत 5 वाजेपर्यंत ते शिंदेसाहेब काम करतात. या ठिकाणी नवी मुंबईमध्ये आपले मस्के साहेब काम करतात, नाटासाहेब काम करतात, किशोर पाटकर आहेत, विजय चौगुले साहेब आहेत, द्वारकानाथ भोईर आहेत, विजय माने आहे, घोडवेकर आहेत, त्या महिला आमच्या सरोज पाटील ताई आहेत. हे सर्व काही लोकांची नावं राहिली असतील, पण ते सर्वजण प्रामाणिकपणे नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रात चांगलं काम करत आहेत. आणि मला वाटलं की बाबा रे, एकाच आपण सर्वजण एकाच पक्षात असलो तर एकमेकाला एकमेकाची ताकद, एकमेकाला मदत त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि म्हणून मी पक्ष सोडलेला आहे आणि माझा कोणावर रोष नाही, राग नाही, काही तक्रार नाही. मी माझ्या पद्धतीनं या ठिकाणी काम भविष्यात करेन. हा कार्यालय आपल्या नवी आता कार्यालय सुरुवात होईल. जुन्या गोष्टी इथल्या होत्या त्या सगळ्या तुम्हाला काढलेल्या दिसतील. तर याचा अर्थ ते काय फार आनंदाने काढलेले आहेत असं नाही आहे, परंतु जिथं आपली किंमत नसेल, जिथं आपल्याला मान सन्मान नसेल, तिथं राहणं किंवा तिथं जाणं ह्यापेक्षा आपण दुसरीकडं आपला काहीतरी एखादा राजमहल आहे, त्या महलामध्ये आपल्याला जर किंमत नसेल तर आपली झोपडी कुठेतरी बांधावी आणि त्या झोपडीच्या माध्यमातून तिथं काम करावं आणि त्या झोपडीला राजमहल नव्हे परंतु एक चांगलं घर निर्माण करण्यासाठी. आणि शिंदे साहेबांनी ज्या गोष्टी माझी त्यांची भेट झाली आणि माझ्या कार्यकर्त्यांना, बऱ्याच लोकांना कार्यकर्त्यांना माहीत नव्हतं, घाई झाली, गडबड झाली, तर बऱ्याचशा कार्यकर्त्यांना माहिती नाही. आता तुम्ही कार्यकर्ते हौशे गौशे नवशे असतात, राजकारणी पण हौशे गौशे नवशे असतात. पत्रकारांना मी बोलणार नाही हौशे गौशे नवशे, कारण तुम्ही सगळे हौशे आहेत. तर अशा पद्धतीनं सगळीजणं त्या ठिकाणी काम करतात. आणि मला असं वाटतं की शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण काम करतो. आपण मी सगळ्यांना सांगतो की मी एकदा ठरवलं, मी डायरी न ठेवणारा पुढारी आहे. याचा अर्थ असा की मी कुठलंही काम पेंडिंग ठेवत नाही. दुसरी गोष्ट, मी लवकर जेवतो, लवकर झोपतो, परंतु जेव्हा जागा असतो तेव्हा माझं पूर्ण काम झालेलं असतो. आणि म्हणून अशा पद्धतीनं खोटं मी बोलत नाही. तुमचेच पत्रकार एक विकास महाडिकने एकदा लेख लिहिला होता माझ्यावर, खोटं न बोलणारा नवी मुंबईतला पुढारी.
मी जेव्हा महानगरपालिकेत 25 वर्ष काम केलं, मला best corporate best speaker award मिळाला. मी सिडकोमध्ये 6.5 वर्ष डायरेक्टर म्हणून काम केलं. तुम्हाला माहिती आहे की दोन वास्तू चांगल्या झाल्या, 50 वर्ष झालं नव्हतं. भूमिपुत्र भवन आणि आगरी कोली भवन ह्या दोन गोष्टी चांगल्या झाल्या. ज्या शाळा आहेत, इमारती महानगरपालिकेच्या शहरा याच्यामध्ये किंवा नवी मुंबई सिडकोच्या भाषेमध्ये, तर त्या शाळांना 2 कोटी रुपये अनुदान देण्याचं आपण काम केलं. झालेलं आहे सामाजिक क्षेत्रातली. त्याच्यामुळं मी काय गर्व करत नाही, मी काय हे करत नाही. मी एकही बॉडीगार्ड माझ्याबरोबर नाही, एकही कार्यकर्ता मीच बरोबर कोणाला घेत नाही. मी माझं मी काम करतो आणि मला पूर्ण खात्री आहे नवी मुंबई महापालिका कार्यक्षेत्रामध्ये आता युती होते की नाही होते माहीत नाही. युती झाली तर बरं होईल, आपल्याकडून जास्त कोणाला बोलायला नको. परंतु युती झाली नाही तर मग आम्ही कसे चांगले ना दुसरे कसे हे, तर तसा प्रसार. तर या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी काम करतोय. आणि म्हणून आज इकडे आहे धनुष्यबाण. आणि तुमच्या माहितीत सांगतो, आपण म्हणतो ना की स्वघरी परत, तर शिवसेनेतनं मी राष्ट्रवादीत आलो होतो, परत राष्ट्रवादीतनं शिवसेनेत गेलेलो आहे. आणि म्हणून बरेचसे लोक अरे सारखे पक्ष बदलतात. आता गमतीच सांगतो, म्हणजे त्याचे तो काही सिरियस घेऊ नका. आता प्रत्येक पत्रकार आपण किती किती ठिकाणून तिकडे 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 जातो सगळेजण. तसं आता मी माझं काम करतो, परंतु माझं एकच ध्येय आहे की मला गोरगरिबांची सेवा करता यावी. आज नवी मुंबई शहर हे सुनियोजित शहर असताना देखील आज समस्या का, या समस्या का याचा प्रश्नाचं उत्तर आज झोपडपट्टीमध्ये आपल्याला लोकांना वाटतं की मला त्या ठिकाणी टावरमध्ये घर माझं असावं. शहरातल्या लोकांना वाटतं की माझं छोटं घर आहे, तो मोठं कसं होईल, रिडेव्हलपमेंट. तसंच गावामध्ये आज 50 वर्ष झाली, मी सिडको आली तेव्हा 7 वर्षाचा होतो, आज मी माझंच नातू 11वीला आहे. मग एवढी वर्षे उलटून गेल्यानंतर कुटुंब जसं जसं वाढतो तसं तसा घराची गरज पडते. आणि मी सिडकोमधून 5% पत्रकारांना घरं हे नामदेव भगतनी तिथं ठराव म्हणून पास केलेले आहे. जे त्यांनी त्या दिवशी कोपरखैरण्याला सांगितलं, हा पक्ष जनतेचा पक्ष आहे, ह्या पक्षामध्ये कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही. म्हणून अशा पक्षामध्ये काम करणार आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आता आम्ही काम करतो. इथं नाटासाहेब सिनियर आहेत. नाटासाहेब या ठिकाणी महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून त्यांनी काम केलं, कोकण आयुक्त म्हणून त्यांनी काम केलं. आज ते उपनेते म्हणून आहेत. माझ्यापेक्षा ते वयाने मोठे आहेत, माझ्यापेक्षा शिक्षणाने मोठे आहेत, माझ्यापेक्षा अनुभवाने मोठे आहेत. असे नेतृत्व त्या ठिकाणी चौगुले साहेब आहेत, त्यांनी त्या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. किशोर पाटकर हे बिझनेसमध्ये मास्टर आहेत आणि आता त्यांच्याकडं धुरा आहे. तर ते या सर्वांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं खासदार साहेब असतील, मस्के साहेब आमचे द्वारकानाथ भोईर असतील किंवा महिला संघटक असतील, या सर्वांच्या बरोबर चांगल्या पद्धतीने काम करेन. आता एकाच पक्षाला मला माझी मुलगी आरोग्य समिती सभापती म्हणून तिने चांगलं काम केलं, महिला काँग्रेसच्या अध्यक्ष म्हणून तिने चांगलं काम केलं, पॅरेंट्सचं अध्यक्ष म्हणून त्यांनी चांगलं काम केलं. तर भविष्यामध्ये आपल्या घरातला एक चांगला कोणीही चांगला व्यक्तिमत्व त्यांनी समाजासाठी काम करावं. जसं आपण म्हणतो, आपण काय सैन्यामध्ये भरती नाही होणार, परंतु सैन्यामध्ये भरती जे लोक होतात त्यांचा काही स्वार्थ नसतो, देशासाठी लढत असतात. तर आपण समाजाची जी जी कामं आहेत ती जर आपण केली आपल्या कुटुंबातल्या सदस्यांनी तर निश्चितपणे चांगलं होईल. माझी दोन्ही मुलं पंकज आणि प्रतीक कधीही बाहेर पडत नव्हते, परंतु दोघेही आता बाहेर पडलेले आहेत आणि त्यांना काय उभं राहायचं नाही, परंतु बाबांना कुठं कमी पडणार नाही, बाबांची अडचण कुठं होणार नाही, अशा पद्धतीने उजवे डावे माझ्या दोघेजण बाजूला उभे राहणार आहेत. आणि म्हणून मी जो काम करत होतो एकटा, आता माझ्या जोडीला माझी तर पत्नी आहेच, ती 15 वर्ष नगरसेवक काम केले, पण दोघे चिरंजीव कुठलंही पद न लढवता, कुठलंही पद न घेता आज आपल्या माझ्याबरोबर ते ठामपणे दोघेजण, आज इलेक्शनची प्रक्रिया सुरू झालेली आहे, दोघेजण जेवढे काम आहेत ज्या गोष्टी त्या करतायत आणि मग त्याला मोकळं आहे. आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं त्या दिवशी मी राजीनामा दिला आणि मी ह्या शिंदे गटामध्ये आलो, तर जरा ओझं कमी झाल्यासारखं झालं. दिघा ते बेलापूर एवढ्या एरियामध्ये फिरणं, जाणं, येणं, तर ते फार वेदना होत होत्या, फार त्रास होत होतं. कारण आपण सगळ्या गोष्टीचे अवलंबन करत होतो, परंतु लोक यामध्ये येत नव्हती, कारण त्याची कारणं अनेक आहेत. आणि म्हणून आपण आपल्याला सर्व गोष्टी सांगाव्यात यासाठी मी आपण या ठिकाणी तुम्हाला बोलवलं. आणि खरं तर बऱ्याचशा गोष्टी आहेत नंतर होतील, परंतु प्राथमिक जरा ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला सांगावं. आज मी या आपल्यासमोर गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक तुम्हाला माहिती आहे का, राजवाडा जरी असला तरी देखील आपण जेव्हा नवीन घरात शिरतो त्यावेळेला आपल्या काय भूमिका असतात की आपण सर्वजण ते तपासतो. आता मी शिवसेनेमध्ये आलो आहे, जुनी लोकं तिथं काम करतात, त्यांना रिस्पेक्ट आपण दिलं पाहिजे. आपले आता माझी ते ज्या दिवशी मी प्रवेश केला त्याचा पहिला दिवस, आता मागची जर त्यांनी माझी 6 वर्षे धरली तर म्हणजे 6 वर्षे एक दिवस होईल, परंतु आता माझा पहिला दिवस आहे आणि त्या सर्वांना जे माझ्यापेक्षा वडीलधारी जी लोकं आहेत, माझ्यापेक्षा पदानी मोठे आहेत, अशा त्या लोकांचा रिस्पेक्ट करून माझी वाटचाल मी करेन.
शिवसेनेने काय आश्वासन दिलं तुम्हाला कुठलं मोठं पद किंवा महाराष्ट्र लेवलवरचं तुमचं एवढ्या?
आता मी तुम्हाला सांगितलं की आगरी आणि कोळी समाजाचं नेतृत्व करण्याची जबाबदारी शिंदे साहेबांनी मला दिलेली आहे, म्हणजे देणार असं त्यांनी सांगितलेलं आहे, दिलेली मी म्हणत नाही. उद्या त्या माझ्यापेक्षा कोण चांगला असेल त्याला दिलं तरी माझी काही तक्रार असणार नाही.
तर आपला
सर, पक्षप्रवेश हा शिवसेना
शिंदेच्या शिवसेनेत जाण्याचं मूळ कारण काय?
कोण विचारतो?
हाच प्रश्न.
शिंदेच्या पक्षामध्ये जाण्याचं मूळ कारण काय? मला इकडं जेवढा सपोर्ट पाहिजे होता सपोर्ट दिला जात नव्हता आणि सपोर्ट दिला नव्हता आणि म्हणून मला पर्याय कुठंतरी निवडायचं होतं. आणि मला काय फार मोठा काय व्हायचं नाही, मला काय फार मोठं व्हायचं नाही, तर मला काहीतरी छोटंच काहीतरी घरकुल बांधायचं आहे, म्हणजे कामाचा. तुम्ही असं म्हणाल की घर बांधायचं असं नाही, कामाचं घरकुल बांधायचं आहे. तर मला असं समोर बघितलं मी काँग्रेस पक्षाची काय परिस्थिती आहे. काँग्रेस पक्ष मी वाईट म्हणणार नाही, कुठला पक्ष वाईट म्हणणार नाही. ज्या परिस्थितीमध्ये मला काहीतरी करायचं लोकांसाठी, तर एकनाथ शिंदे भले रात्री भेटतील, 4 तासांनी भेटतील, 3 तासांनी भेटतील, पण भेटतात. शेवटचा माणूस जाईपर्यंत ते कोणालाही न भेटता झोपत नाही. मग अशा ही जी उपलब्ध असलेले नेता, त्याच्याबरोबर कोण उपाशी झोपलाय का, पोट भरल्याशिवाय तो माणूस कार्यकर्ता झोपला नाही पाहिजे, अशा पद्धतीने ते लक्ष देतात. दुसरी गोष्ट, फार कमी बोलतात ते, कमी बोलतात, जेव्हा गरज असते तेव्हा बोलतात, परंतु फार कमी बोलतात, लोकांचं फार ऐकतात आणि कुठलीही गोष्ट कार्यकर्त्याला समजून घेतात. आणि कधीही ते मालक समजत नाही, पक्षाचं ते मालक समजत नाही, ते म्हणतात ह्या पक्षाचा मालक जनता आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं मेहनत घेणारा, कष्ट करणारा, खरं बोलणारा, शब्दाला जागणारा, लोकांची अश्रू पुसणारा, लोकांना मेडिकल व्यवस्था पूर्ण मिळेल की ना मिळते की नाही ते बघणारा, शेवटचा कार्यकर्ता आपला काय काय अडचणीत आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना आता आजमावतो. पहिले मी तुम्हाला पहिलं सांगितलं, ज्या दिवशी त्यांनी उठाव केला आणि आजचा दिवस ह्याच्यामध्ये फार फरक आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण बघतो. आता तुम्ही आयुर्वेदच्या कार्यक्रमाला बघितलं, आपण पिक्चर पण 2.75 तास 2.5 तास बघत नाही, आपण बोर होतो. परंतु त्या दिवशी 11 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत 4 तास लोक शेवटच्या म्हणजे 4 तासापर्यंत लोक थांबतात. याचा अर्थ काय, आपण देवाचं दर्शन घ्यायला गेलो तर 1 तास लागलं तर वेडा होतो. 4-4 तास जेव्हा हॉलमध्ये लोक न जेवता लोक थांबतात, याचा अर्थ शिवसेनेचे नेते आहेत, त्यांच्यावर लोकांचा किती विश्वास आहे. मग अशा व्यक्तीच्या जर पक्षात जावं, काय बघून गेलं तर हे बघून गेलो.
देखील प्रेझेंट केलं, पण मुलं नाही शिवसेनेला.
आणणार आहात का नगरसेवक?
मग तुम्हाला असं त्याच्यात काय नवीन वाटलं? माझी सुनबाई पण माझ्याबरोबर आहे हे मला त्याच्यात दाखवायचं होतं. कसं असतं माहिती आहे का तुम्हाला, कार्यकर्ते तर आपले आहेतच, परंतु माझा कुटुंब माझ्याबरोबर, म्हणजे आमचे 28 भाऊ आहात आम्ही, 3 भाऊ बाजूला आहेत, बाकीचे 25 भाऊ माझ्याबरोबर आहेत. याचा अर्थ ते पण 25 भाऊ त्यांच्याबरोबर आहेत. परंतु कधी मला गरज पडली तर ते सर्व भाऊ माझ्याबरोबर असतात. आणि कुटुंबामधला माणूस, प्रत्येक माणूस आपल्याबरोबर आहे, याचा अर्थ मी कुटुंब सांभाळू शकतो तर मी दुसरं बाकी जग सांभाळू शकतो, हे त्याच्यामधलं एक उत्तर आहे.
निवडणुकीला उतरणार?
अजिबात नाही. नामदेव भगत, इंदुमती भगत, परंतु मी तुम्हाला सांगतो, परंतु मी आणि माझी पत्नीचं काम करण्यासाठी माझी दोन्ही मुलं, माझी सुनबाई, माझे भावंड हे सगळं मला ताकदीने मदत करणार आहे. कारण आपला जेव्हा वय होतो त्यावेळेला आपले दौड, म्हणजे आपण म्हणतो ना की एज असल्यामुळं तुम्ही आता 18 वर्षाचा मुलगा आहे, तो चालतो तेवढा आपण चालू शकतो का, धावू शकतो का? नाही. आपले एवढे मधले चालू शकतात का? नाही. मग जिथं मला कमतरता पडेल तिथं माझी मुलं, माझी सुनबाई, माझे सर्व कुटुंब माझ्याबरोबर असेल.